न्या, वड्या करून खा, पालक घ्यायला या, पालकाची भजी करून खा. यालाच म्हणतात शेतकरी. शहरातले लोक म्हणते का, एखादा कारखानदार म्हणून का तुम्हाला या आमच्या फॅक्टरीमध्ये, आमच्या कपड्याची कंपनी, घेऊन जा तुम्हाला कापड म्हणून, एक वीत कापड देणार नाही तुम्हाला.
साखर सुद्धा द्यायची.
<laughs> या म्हणा मंडळी, कोथिंबीर काढ लागायला. आता
कोथिंबीर काढू लागायला या, घेऊन जा तुम्हाला भाजीला. हं? होय.
बघा शेतकऱ्याचं मन किती मोठं असतं.
या म्हणा, हाय आमची तर कोथिंबीर, ती घेऊन जा तुम्हाला. मुळे आहे, भाजी आहे, न्या. कोथिंबीरीच्या वड्या करून खा, मुळ्याची भाजी करा, पालकाची भाजी करा, नाही तर भजे करून खा पालकाचे.
हिला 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 काय वळ लागतंय?
हं?
पाणी धरलंय मी आणि वड्या करायला नाही म्हणती कोथिंबीर.
मग माणसापेक्षा का अधिक आले ते कोथिंबीर. होय. ते गव्हाण येऊ येताना गोळ्या आणायला.
जुडी केवढी पण बांधायची, पण गिरायकाला ती बारकीच वाटती. आता हे काही शिपू मिती का मोठ्याला बांधायला? तरी बघा 4 नाही तर 5 रुपये व्यापाऱ्याला द्यावं लागते. याच्या मागं कष्ट किती सांगा तुम्ही. आजी सुतळी काही फुकट आहे का? आपले कष्ट, 1.5 महिना पाणी द्यायचं, त्याचं बी, पण काही नाही. खरंच लोकांना या गोष्टीची किंमत नाही आहे. तर शेडवरचं काम सोडून पळत पळत इकडं आले, ऑर्डर आली 30 जुड्यांची. म्हणलं चला आता विकायला काय आपल्याला टाईम नाही, देऊन टाकावं. सोडा आता बोट. चला मंडळी, आता खूप उशीर झालाय. झाल्या आपल्या 30 जुड्या बांधून झाल्या. एवढीशी कोथिंबीर आता घरी नेते. घरचं असून घरी न्यायला वेळ नाही आणि काय म्हणतात लक्षात पण राहत नाही. 3 दिवस झालेत पोरगी सांगतीये मम्मी मुळा घेऊन ये, मुळा घेऊन ये, आणि ती पण माझ्याबरोबर असताना सुद्धा जाताना लक्षात नाही राहत. आता जाताना मुळे पण न्यायचे खायला, जेवणासोबत लय भारी मुळे, एकदम गावरान छोटे छोटे आणि इतके गोड आहेत खायला. चला आता जातो मंडळी, भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.
संध्याकाळी काय भाजी करायची तुम्हाला?
शेतकऱ्याचं मन लय मोठं असतंय बघा. आई काय म्हणली, कोथिंबीर न्या, वड्या करून खा, पालक घ्यायला या, पालकाची भजी करून खा. यालाच म्हणतात शेतकरी. शहरातले लोक म्हणते का, एखादा कारखानदार म्हणून का तुम्हाला या आमच्या फॅक्टरीमध्ये, आमच्या कपड्याची कंपनी, घेऊन जा तुम्हाला कापड म्हणून, एक वीत कापड देणार नाही तुम्हाला.
साखर सुद्धा द्यायची नाही काय बाई? डबा घे.
मंडळी, तुमच्या इकडे कोथिंबीरीला काय भाव आहे नक्की सांगा कमेंट्स करून.
500 रुपये.
<laughs> भाऊ म्हणतोय 500 रुपयाला एक जुडी. एवढी जर महाग गेली ना भाऊ, तर शेतकरी मालामाल होईन, करोडपती होईन, लखोपती होईन.
वावरात येऊन नाही द्यायची एकमेकाला.
मग
राखण राहते बाई.
<laughs> कंपाऊंड करतील सगळे. आत्ताच आले मळ्यातून. येताना काय केलं तुम्ही बघितलं सगळ्यांनी, मुळा केलेला आहे आपण. छान मुळे आले बघा, हे बघा. तर त्याच्या पानांची जी भाजी आहे खूप छान लागती, म्हणजे तुम्ही पण करून खाल्ली असेल. मी पण आता तीच बनवणार आहे. ताजी ताजी पानं, अशी टवटवीत पानं आहे बघा. म्हणजे तुम्हाला आवडती का नक्की सांगा. आणि बाजारातून मुळे आणा आणि करून खा. मी काय रेसिपी दाखवणार नाहीये.